तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर सहा हजाराऐवजी आता शेतकऱ्यांना मिळणार अठरा हजार रुपये. तर पी एम किसानच्या निधीमध्ये आता दुप्पट वाढ करण्यात आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये जे काही निधीमध्ये शेतकऱ्यांच्या वाढ करण्यात आलेली आहे, तर आता सहा हजाराऐवजी शेतकऱ्यांना अठरा हजार रुपये मिळतील. तर आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये तुमची जे काही पी पी एम किसान त्याचप्रमाणे नमोचा दुसरा हप्तासुद्धा तुमच्या बँक खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. जर तुम्हाला नमो शेतकरी त्याचप्रमाणे पी एम किसानचा हप्ता मिळत नसेल तर नवीन नोंदणी कशाप्रकारे करायची आहे, या योजनेचा लाभ तुम्ही कशाप्रकारे घेऊ शकता, यावरती सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळतील. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचप्रमाणे खरीप पीक विमा सर्व जिल्ह्यांमध्ये जमा झालेला आहे. सोयाबीन, कापूस, तूर यासाठी तुम्हाला किती पीक विमा मिळालेला आहे, त्यानंतर जर तुम्हाला पीक विमा मिळालेला नाही तर तुम्हाला तक्रार कशाप्रकारे नोंदवायची आहे, पीक विमा तुम्हाला कशाप्रकारे मिळणार आहे. त्यानंतर रब्बी पीक विमासुद्धा मंजूर झालेला आहे, त्याचं वाटपसुद्धा लवकरच सुरू होईल, त्याची यादी यायची आहे. खरीप पीक विम्याची यादी आलेली आहे, तर यादीची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवर चेक करू शकता की तुमचे नाव जर असेल तर तुम्हाला प्रति हेक्टरी किती पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले असतील. तर बरेच शेतकऱ्यांचा पीक विमा आधार लिंक नसल्यामुळे त्यांचा रखडलेला आहे. पावणे दोन लाखहून अधिक शेतकऱ्यांचा पीक विमा अधिक रखडलेला आहे. तर लवकरच आधार लिंक केल्यानंतर तुमचे जे काही पीक विम्याची रक्कम आहे ती तुमच्या बँक खात्यामध्ये इथं जमा होईल. तर पी एम किसानच्या जे काही निधीमध्ये बरेच शेतकरी अपात्र ठरलेले आहेत त्याचीसुद्धा यादी आलेली आहे. तर के वाय सी नसल्यामुळे त्यांनासुद्धा आता पी एम किसानचा हप्ता इथं मिळणार नाही. तर लवकरात लवकर तुम्ही तुमची ई के वाय सी करून घ्या पी एम किसानची. तर ते कशाप्रकारे करायचे आहे यावरती सुद्धा सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळतील. त्यानंतर आधार लिंक जर नसेल तर तुम्हालासुद्धा पी एम किसानचा हप्ता इथं त्याचप्रमाणे नमोचा हप्ता इथं मिळणार नाही. तर लवकरात लवकर तुम्ही तुमची के वाय सी त्यानंतर आधार लिंक आहे की नाही चेक करून घ्या. त्यामध्ये अठरा हजार रुपये सहा हजाराऐवजी आता अठरा हजार रुपये तुम्हाला इथं मिळतील. तर अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओज आणि नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.